हाय, रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण करणार आहोत नारळी भात. अतिशय खूप सुंदर होतो. चला तर मग आपण घेतले एक वाटी तांदूळ, एक वाटी साखर, एक वाटी ओला नारळ घेतला आहे आणि तीन ते चार काजू कापून घेतले आहेत, काजू आणि बदाम दोघंही, आणि एक चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि लवंग आहेत दोन तीन, थोडं जायफळचा तुकडा आहे. सो आपलं आपण कढई तापायला ठेवली आहे. त्यात छान आपण एक ते दोन चमचे तूप घालणार आहोत. तूप तुम्ही डालडाही घालू शकतात, गाईचंही घालू शकतात किंवा म्हशीचंही घालू शकतात, पण नारळी भाताला आपण तूपच घालायचं आहे. तुपाने भात छान असा सुटा सुटा असा मोकळा मोकळा होतो, म्हणून तूप घालायचं आहे. तर आता आपलं तूप छान पातळ झालं आहे. आपण आताही त्यात बदाम टाकून घेणार आहोत. बदाम छान मी उभे कापून घेतले आहे आणि लवंगा घालणार आहोत तीन ते चार. असं छान फ्राय होऊ द्यायचे, म्हणजे क्रिस्पीपणा यायला हवा बदामाला आणि काजूला देखील. आता बदाम, काजू आणि लवंगा हे तिघही आपण तुपामध्ये छान क्रिस्पी करून घेणार आहोत. बघा, असे छान बदामी रंगावर आपले ते झालेले आहे. आता आपण त्यात तांदूळ घालणार आहोत. धुवून घेतलेत मी तांदूळ. आता तांदूळ घालून झाले, आपण ते छान असे तुपामध्ये परतवून घ्यायचे आहे. आणि आता मी त्यात गरम पाणी घेतलं आहे. एक वाटी तांदूळाला अडीच वाट्या पाणी घेतलं आहे. माझा तांदूळ हा जुना असल्यामुळे त्याला पाणी बऱ्यापैकी लागते, म्हणून मी दोन ते अडीच वाट्या पाणी घातलेले आहे. बघा, आता पाणी घालून झालं. आता तो पण छान ढवळून घ्यायचा आहे. आता आपण शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवूया. भात एक दहा मिनिटाने बघायचा आहे. बघा, भात छान अर्धवट शिजलेला आहे. अर्धवट शिजल्यानंतर आपण त्यात साखर घालणार आहोत एक वाटी.
आणि अर्धी वाटी नारळ घालणार आहोत. दोघंही घातल्यानंतर छान ते ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि नारळाचा पाकात ते छान शिजेल, नारळाचं दूध तयार होईल आणि साखरेचा पाकही. असा दोघी एकत्र करून तो भात त्यात छान शिजवून घ्यायचा. आता आपण त्यात थोडं एक चार पाच दाणे म्हणजे अगदी एक चिमूटभर मीठ घालणार आहोत. मीठ घातल्याने जर अशी चव अशी छान वेगळी लागते. आता आपण तो जरा एक पाच ते सात मिनटं परत झाकण ठेवणार आहोत, कारण तो आपला भात छान साखरे आणि नारळमध्ये शिजला असेल. बघा छान शिजला आहे, थोडं पाणी आहे. सो आपण थोडा पाणी असल्यावर तेव्हाच आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालणार आहोत. आता आपल्या भातामध्ये सगळं घालून झालं आहे. सो आपण आता त्याला छान मिक्स करून झाकण ठेवून एक दहा मिनटं त्याला छान वाफ आणून घेणार आहोत. तर ह्या नारळी भाताचं जे मी प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणानुसारच केला तर खूप सुंदर होईल आणि गोडही बरोबर होईल, खूप अतिगोड होणार नाही किंवा कमी गोड होणार नाही. बघा आपला भात छान मोकळा मोकळा झाला आहे आणि मस्त असा सुंदर खूप छान सुगंध येत आहे. त्यात आपण वेलची पावडर घातली आहे, जायफळ घातले आणि आपले काजू बदामही क्रिस्पी लागत आहेत छान. सो तुम्ही पण असा पुलाव करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.